अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 155 रुपये कॅरेट, 155, 155 रुपये कॅरेट. 177 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 177, 177 रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची 220 रुपये कॅरेट, 220 रुपये कॅरेट. बस बस बस. लांबडी वांगे पाहू शकतो मित्रांनो अशा प्रकारचे. माऊली नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते? काय भाव गेली माऊली? 120. किती कॅरेट आणले आज?
45.
बस एवढाच भाव आहे का? याच्यावरती नाही?
नाही, लास्ट वर.
लास्टच भाव. कुठले गाव कोणतं आपलं?
बेरवाडी.
तालुका? धन्यवाद दादा. परवडत नाही हो मग तरी आता चालू आहे. तरी किती 300 पाहिजे का भाव का 200?
304 भरला.
300. धन्यवाद. 120 रुपये कॅरेट कमांडर ना?
कमांडर.
125 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 125, 125 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 100 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. गावठी वांगे 100 रुपये कॅरेट, गावठी वांगे. 57. माल एकदम भारी आहे. तरी पाणी कमी असल्यामुळं कलर कमी का हो माऊली?
हो, कलर कमी. जुनं झालं भरपूर.
हां, आता काय
नवा नाही, जुना माल.
357 रुपये कॅरेट, 15 किलो भरती मित्रांनो गावठी वांगे. पंचगंगा ना?
पंचगंगा.
धन्यवाद दादा. हे किती गेले?
200.
200 रुपये कॅरेट. हे असं का पडते हो दादा, कलर कमी पाण्यामुळं? 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना ना भाऊ? मेघना. आणि हा माल गेलेला आहे 260 रुपये कॅरेट, एकदम भारी. 260 रुपये कॅरेट. काल नाही टाकू शकत
हा ना, मी काल पाहायचं, तुम्ही काही दिसनाच मला.
नाही काल माल निवडून आला ना, एकदम भारी.
हा. हा, चांगला आहे. कसं आहे मग?
मेघना हा 390 गेला. याच्यावरती पण माऊली भाव आहे का? बस एवढे थांबले
काय माहिती आहे का नाही, पण गेली.
नसल असं वाटतं. माल याच्यापेक्षा भारी कसा राहील? एक नंबर माल आहे.
चांगला आहे का?
मग 390 रुपये कॅरेट. मेघना ना?
नाही नाही.
अर्जुन.
हा, मेन नाही.
ठीक.
100 रुपये कॅरेट बारटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माल अजून आला आता चांगला आहे. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 125 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 125 रुपये कॅरेट गिलके.
RS.
125 रुपये कॅरेट. 160 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू 160, 160 रुपये कॅरेट गिलके. 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चांगला क्वालिटीचा गिलका आहे, माल पाहू शकता. 190 रुपये कॅरेट. 190. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका माल पाहू शकता मित्रांनो. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 340 रुपये कॅरेट दोडके. 340 रुपये कॅरेट. बाबा किती कॅरेट आणले आज? 530 गेला दोडका. व्हेरायटी कोणती? निर्मल. सोरठ, सोरठ, सोरठ आहे ना. 530 रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता. 415 रुपये कॅरेट अशा प्रकारचा प्रगती व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. कारले 415, 415 रुपये कॅरेट. 450, 450 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती, एकदम भारी. 450 रुपये कॅरेट.
MD.
प्रणित व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचे कारले पाहू शकता. प्रणित व्हेरायटी 700 रुपये कॅरेट. प्रणित व्हेरायटी कारले 700 रुपये कॅरेट. 265 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 265, 265 रुपये कॅरेट. 195 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी, सफेद काकडी पाहू शकता मित्रांनो. 295, 295 रुपये कॅरेट. 295, 295. अशा प्रकारची सोनिक कंपनीची काकडी पाहू शकता मित्रांनो. 308 रुपये कॅरेट. 308, 308 रुपये कॅरेट सोनिक कंपनी व्हेरायटी.
240 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. भाऊ, शाईन आहे का हो ही? शाईन व्हेरायटी 340 रुपये कॅरेट. आज जरा बरं आहे का वातावरण?
वातावरण का बरं हो.
काल कमी झालते ना भाव? 730 रुपये कॅरेट अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता मित्रांनो. 730, 730 रुपये कॅरेट सागर काकडी, 730 रुपये कॅरेट. 50 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा, याला काय झालं यार? 50 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
18.
दुधी भोपळा 100 रुपये कॅरेट. असे जाड माल आहे, 100 रुपये कॅरेट. 121 रुपये कॅरेट, 121 अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
उमापती.
दुधी भोपळा 121,
गोदा पाहिले नाही.
121 रुपये कॅरेट. 131 रुपये कॅरेट, 131 अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा 131, 131 रुपये कॅरेट. 220 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. तुमचा आहे का? भाऊचा आहे का? 21 गेला का? ठीक आहे, धन्यवाद. निर्मल आहे का? 221, एकदम भारी भाव गेला होता, चांगला गेला. काल काय भाव गेला होता? नाही. 221 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल नाही. बघू.
नाही नाही, का नाही देतात.
55 रुपये होतं अशा प्रकारचा लहान साईज माल पाहू शकतो मित्रांनो. काय घे भाऊ. 106 व्हेरायटी, 140 रुपये ओझं, 140 रुपये ओझं, 150 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकतात. 106 व्हेरायटी मित्रांनो.
पहा कोबी, एवढी भारी कोबी.
एवढी भारी सेंट व्हेरायटी का भाऊ?
सेंट नाही, वीर आहे, वीर वीर 333 वराठी एक नंबर आहे.
50 रुपये कॅरेट कोबी मित्रांनो,
आळही नाही, काही नाही राहत. हे पाय गोल.
50 रुपये कॅरेट 12.
50 रुपये किलो मित्रांनो भेंडी. अशा प्रकारची बॅग पाहू शकता. 50 रुपये किलो भेंडी, 15 किलोची बॅग. 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारची गोल्टी साईज माल पाहू शकता मित्रांनो. 100 रुपये कॅरेट. 150 रुपये कॅरेट. 1057 आहे का?
10 57 हे बारे.
हां, 150 रुपये कॅरेट.
बोनी करायची मला.
भाऊनी बाकी आहे का अजून? करून घ्या. 150. आणि आई गोल्टी बारीक.
गोटी.